नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. अलख, निरंजन, माझे काय. हे शब्द आपण ऐकतो आणि मनात काहीतरी वेगळं जाणवतं, नाही का?
हो, अगदी. म्हणजे ते नुसते शब्द नाहीत खरं तर, एक प्रकारची अनुभूती येते.
बरोबर. तर आज आपण याच वाक्याचा अर्थ उलगडून बघूया. काय दडलं यात?
आपण जरा नाथ संप्रदाय, योग, आपलं तत्वज्ञान या सगळ्या दृष्टिकोनातून बघू.
नक्की. चला तर मग सुरुवात करूया अलख निरंजनपासून. यातला हा जो अलख शब्द आहे, अलख म्हणजे जे लक्ष नाही, म्हणजे डोळ्यांना दिसत नाही.
हां. अच्छा, अव्यक्त म्हणायचं का? इंद्रियांच्या पलीकडचं.
अगदी. जे पाहता येत नाही पण आहे. आणि मग दुसरा शब्द आहे निरंजन.
निरंजन म्हणजे अंजन नाही असं काहीतरी.
हो, बरोबर. निरंजन, ज्यात काही मळ नाही, डाग नाही, दोष नाही.
म्हणजे एकदम शुद्ध, निर्लेप.
परफेक्ट. निर्लेप, निर्विकार, ते मूळ तत्व.
तर अलख निरंजन म्हणजे झालं ते अदृश्य, अव्यक्त पण पूर्णपणे शुद्ध असं मूळ चैतन्य, परमतत्व.
तर पुढचा भाग येतो माझे काय. हे ऐकलं की अनेकांना वाटतं हा प्रश्न आहे.
हो, वाटू शकतं. पण गंमत म्हणजे हा प्रश्न नाहीये.
प्रश्न नाहीये, मग काय आहे?
हे उत्तर आहे. किंबहुना ही एका त्यागाची घोषणा आहे, अलिप्ततेची.
त्यागाची? म्हणजे माझं काहीतरी सोडण्याबद्दल बोलतोय का आपण?
हो, पण काय सोडायचं? तर माझेपणा. आपण ज्या गोष्टींना माझं म्हणतो, हा देह माझा, हे विचार माझे, ही संपत्ती माझी.
अच्छा, या सगळ्या गोष्टींपासून वेगळं होण्याची भावना.
बरोबर. माझं असं मुळात काहीच नाहीच, कारण सगळं काही ते अलख निरंजनच आहे. मी वेगळा नाही.
म्हणजे मी पण नाही.
हां, हा जो मी आहे ना, कर्ता भोगता, तो खरा नाहीये. ही जाणीव आहे माझे कायमध्ये.
समजलं. म्हणूनच नाथ संप्रदायात या घोषाला एवढं महत्त्व दिलंय, बरोबर? गोरक्षनाथांच्या शिकवणीचा गाभा आहे हा.
हो ना, कारण साधनेमध्ये हेच तर करायचं आहे. मी आणि माझे हे विरघळवायचं आहे.
अच्छा.
साधक जेव्हा याचा उच्चार करतात तेव्हा ते त्या परमतत्वाशी एकरूप व्हायचा प्रयत्न करत असतात. अद्वैताची अनुभूती घ्यायचा प्रयत्न करतात.
आणि योगामध्ये किंवा आत्मज्ञानाच्या मार्गावर हे कसं लागू होतं? अहंकार कमी होतो म्हणतात याने.
नक्कीच. अहंकार म्हणजे काय? मी आणि माझे याच भावनांचा पसारा, नाही का?
बरोबर.
जेव्हा साधक म्हणतो माझे काय, तेव्हा तो त्या अहंकारालाच आव्हान देतो. मी कोण या प्रश्नाचं उत्तर शोधायला लागतो.
आणि उत्तर काय मिळतं?
उत्तर मिळतं की मी म्हणून जे वाटतंय ते तात्पुरतं आहे. माझं खरं स्वरूप ते अलख निरंजन आहे. मी तेच आहे.
वाह.
म्हणजे मी काहीच नाही आणि तरी मी सर्व काही आहे, कारण मी ते अलख निरंजन आहे.
अगदी तीच अनुभूती महत्वाची.
आपल्या संतांनी पण हेच सांगितलंय नाही का? नामदेव महाराज म्हणतात, आपुलाची आत्मा ज्ञानरूप जाणावा. ज्ञानेश्वर माऊलींचं पण आहे, अलख साच पण.
हो, ते सगळे त्याच एका अदृश्य निर्गुण सत्याबद्दलच बोलत आहेत. त्या परमतत्वाशी कसं एकरूप व्हायचं हेच सांगत आहेत. शब्द कदाचित वेगळे असतील.
तर मग आजच्या जगात जिथे प्रत्येकजण माझं माझं करण्यात गुंतलाय, तिथे हा विचार कसा उपयोगी ठरू शकतो?
अरे, खूप जास्त उपयोगी आहे. ही जी आपली सततची धडपड असते ना, माझं करिअर, माझे पैसे, माझी मतं, माझं दुःख सुद्धा, या सगळ्या ओढीतून थोडं बाजूला व्हायला, अलिप्त व्हायला हा विचार मदत करतो.
हो हो म्हणजे एक प्रकारची मानसिक शांतता मिळवण्यासाठी, तणाव कमी करण्यासाठी.
हो, नक्कीच. ध्यानासाठी तर खूपच चांगलं आहे हे. मनातल्या मनात जरी म्हटलं अलख निरंजन, माझे काय, तरी फरक पडतो.
फरक पडतो कसा?
कारण मग आपलं लक्ष आहे ना, ते आपल्या छोट्या मीवरून हटून त्या मोठ्या व्यापक अस्तित्वाकडे जातं. चिंता, मोह कमी होतात आपोआप.
अच्छा, म्हणजे मन शुद्ध होतो असं म्हणायचं का?
एक प्रकारे शुद्धीच आहे ती, अनावश्यक विचारांपासून मुक्ती.
तर मग आपण असं म्हणू शकतो की अलख निरंजन हे आपलं खरं स्वरूप आहे.
हो, ते सत्य आहे.
आणि माझे काय ही त्या सत्याशी एकरूप होण्याची, स्वतःला आठवण करून देण्याची प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर. आपण त्या अदृश्य, शुद्ध, शाश्वत तत्वाचेच भाग आहोत. आपलं असं वेगळं काय नाहीये, हीच ती जाणीव.
खूप छान उलगडून सांगितलं तुम्ही. खरंच या शब्दांमध्ये खूप खोल अर्थ आहे.
अनुभव घेण्याचा विषय आहे हा जास्त करून.
बरोबर. तर आजची चर्चा आपण इथेच थांबूया. पण एक विचार नक्की ठेवा मनात. कधीतरी शांत बसा, डोळे मिटा आणि फक्त अनुभवा. अलख निरंजन. आणि मग सोडून द्या, माझे काय.
कदाचित त्या शांततेतच काहीतरी सापडेल, स्वतःची खरी ओळख पटेल.